यांच्या संपाच्या नंतर ट्रेड युनियन ॲक्टची आवश्यकता त्यावेळेला भासली. मग ट्रेड युनियन ॲक्ट अस्तित्वात आला. मग ट्रेड युनियन ॲक्ट 1926ला हा पहिला कामगार कायदा त्या ठिकाणी अस्तित्वात आला. मग 1926च्या कायद्यामध्ये काय सांगितलं की एखादी संघटना रजिस्टर करायची असेल तर 7 कामगार एकत्र येऊन संघटना रजिस्टर करू शकतात. पण आता कमीत कमी त्या उद्योगामध्ये काम करणारे 10% कामगार पाहिजे किंवा किमान 100 संख्या पाहिजे आणि मग तुम्ही त्या ठिकाणी संघटना रजिस्ट्रेशनसाठी अर्ज करू शकता. मग काय काय गोष्टी पाहिजे त्याच्यासाठी? जे लोक या ठिकाणी संघटनेमध्ये काम करणारे सदस्य आहेत त्यांची एक सदस्य यादी पाहिजे, पावती तुम्ही फाडलेली असेल तर पावती पुस्तकं पाहिजे, त्याचबरोबर तुमचं बँकेतलं अकाउंट पाहिजे, त्याचबरोबर तुम्ही त्या ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत त्यांचं रजिस्टर पाहिजे, सभासदांचं रजिस्टर पाहिजे, अशा किमान गोष्टी त्या ठिकाणी लागतात. व्यक्तीचा आधार कार्ड पाहिजे, एक नवीन तुम्ही एक जनरल बॉडी घेतली पाहिजे, जनरल बॉडीमध्ये काही ठराव आपल्याला करावे लागतात. मग ते ठराव काय काय आहे, एक संघटनेचं नाव काय असावं, त्याचा पत्ता काय असावा, त्याची संलग्नता, त्याची वर्गणीचा दर, तुमची घटना तुम्ही त्या ठिकाणी ॲक्सेप्ट केली पाहिजे, त्यानंतर बँकेच्या खात्यावर काम करण्याचे अधिकार कोणाला आहे, असे काही ठराव आपल्याला त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्या आधारावर संघटना रजिस्टर करता येते. रजिस्टर संघटना झाली, दर वर्षाला आपल्याला संघटनेचं ॲन्युअल रिटर्न जे आहे ते सरकारला सादर करावं लागतं. 3 वर्षापेक्षा जास्त काळ जर तुम्ही तुमचं रजिस्टर फाईल केलं नाही तर तुमची संघटनेची नोंदणी ही रद्द होऊ शकते. त्यामुळे आपलं संघटनेची रजिस्ट्रेशन हे चालू राहण्यासाठी या सगळ्या गोष्टींची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. जसा काळ पुढे गेला, संघटना झाली, पगार पण काही ना काहीतरी तुम्हाला 8 तासाची ड्युटी वगैरे झाली, पण मग मला पगार कधी मिळाला पाहिजे यासाठी काही कायदा त्यावेळेला नव्हता. पगार कधी मिळावा, माझ्या पगारातून काय गोष्टी कपात करून घेऊ शकतात त्याचे काही नियम नव्हते. आणि मग अशा वेळेला मनमानी पद्धतीने सरकार मालक जेव्हा वाटेल तेव्हा पगार द्यायचं, मनमानी पद्धतीने तुमच्या पगारातून कपात केली जायची आणि मग मला पगार किती मिळायचा त्याच्यावर काही निर्बंध त्यावेळेला त्या ठिकाणी नव्हते. मग सरकारने एक कायदा केला 1936 साली, त्याचं नाव आहे पेमेंट ऑफ वेजेस ॲक्ट, वेतन प्रदान कायदा. हा कायदा काय म्हणतो तर ज्या उद्योगामध्ये 500पेक्षा जास्त कामगार आहेत अशा ठिकाणी 10 तारखेच्या आत पगार हा तुम्हाला द्यावाच लागेल. महिना संपला की 10 दिवसांच्या आत तुम्हाला पगार दिला पाहिजे. आणि जिथे 500पेक्षा कमी कामगार काम करतात त्या ठिकाणी 7 तारखेच्या आत पगार दिला पाहिजे. मग मला 7 तारखेला पगार मिळतो, हा आला कुठून? तर हा 1936चा जो कायदा आहे या कायद्यातून ही तारीख आलेली आहे. 500पेक्षा जास्त कमी कामगार काम करत असेल तर 7 तारखेच्या आत पगार दिला पाहिजे, 7 दिवसाच्या आत दिला पाहिजे. पण मालक लोक 7 तारखेला देतात आणि म्हणून माझी 7 तारीख झाली की मला आता पगार आलेला आहे, हा विषय त्या ठिकाणी आला. मग पुढे विषय आला की माझ्या पगारातून काय कपात केलं पाहिजे, म्हणजे स्टॅट्युटरी डिडक्शन असतात ते माझ्या पगारातून तुम्हाला विचारण्याची आवश्यकता नाही. म्हणजे प्रॉव्हिडंट फंडाचं डिडक्शन, ESI आहे, प्रोफेशन टॅक्स आहे, या गोष्टी तुमच्या पगारातून कापून घेतल्या जाऊ शकतात, त्याला तुम्हाला विचारायची गरज नाही. पण एखादं नुकसान तुमच्याकडनं झालं, एखादा काम करत असताना एखादी चूक झाली आणि त्या चुकीतून जर काही पैसे तुमच्याकडनं वसूल करायचे असेल तर किमान 3%पेक्षा जास्त रक्कम तुम्ही एका महिन्यामध्ये वसूल करता कामा नये, अशा प्रकारचं केलं. आता माझी LIC आहे, माझा त्या ठिकाणचं जर कोऑपरेटिव्ह म्हणजे सोसायटी आहे, माझा हप्ता कपात करायचा आहे तर बँक किंवा तुमचा उद्योग परस्पर कपात करू शकतो का? तर ते परस्पर कपात करू शकत नाही. होतात एक स्टॅट्युटरी डिडक्शन, त्याला आपला पगाराला विचारायची गरज नाही. जे डिडक्शन मला वाटतं व्हायला पाहिजे, व सोसायटी असेल, LIC असेल तर त्याला माझी कन्सेंट आवश्यक आहे. आणि तिसरं, जर माझ्या कामात एखादी चूक झाली तर मला माझ्याकडनं वसूल केलेला जाणारा दंड असेल तर तो दंड तुमच्या पगारातून वसूल करून घेता येतो. पण त्याच्यासाठी तुम्हाला पहिलेच विचारलं पाहिजे ती चूक का झाली, कसं झालं, त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला विचारलं पाहिजे. आणि एक्सप्लेनेशन घेतल्याशिवाय तुमच्या पगारातून कुठलीही कपात करता येऊ शकत नाही. अशा प्रकारचा हा कायदा त्या ठिकाणी 1936ला असतो आला. मग पुढे गेल्यानंतर स्वातंत्र्य आपल्याला मिळायला लागलं 1947. हा जो कायदा आहे, हा कायदा काय सांगतो तर आपल्याला किमान वेतन किती मिळालं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 68 उद्योग आहे की ज्याच्यासाठी सरकार दर वर्षाला किमान वेतन हे जाहीर करतं. दर 6 महिन्यांनी महागाई भत्त्याच्या प्रमाणामध्ये त्याच्यात वाढ केली जाते. मग हा कायदा 1947ला आला, तो काय सांगतो की ज्या उद्योगासाठी सरकारने शेड्यूल एम्प्लॉयमेंट डिक्लेअर केलेला आहे की हा उद्योग हा अनुसूचीमध्ये टाकलेला आहे, त्या उद्योगाला किमान वेतन सरकार जाहीर करतं आणि तेवढं वेतन देणं हे त्या उद्योगावर बंधनकारक आहे. त्याच्यापेक्षा कमी वेतन तुम्हाला देता येणार नाही. आणि मग ते किमान वेतन दर 5 वर्षांनी रिवाईज करावं लागतं. मग हे कोण ठरवतं तर त्याच्यासाठी किमान वेतन सल्लागार समिती, महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार समिती राज्यामध्ये आहे, ती या ठिकाणी ती ठरवते. आता आपले बाळासाहेब भुजबळ आहेत, त्यांची समितीवर त्या ठिकाणी सल्लागार समितीवर निवड झालेली आहे. यामुळे आता जे काही किमान वेतन महाराष्ट्रात ठरतील त्याचं पार्ट म्हणून बाळासाहेब देखील त्याच्यामध्ये असणार आहे.